मोरी नींद नसानी होय. स्मरण तुझ्या नादानं पाहिली तुझीच रे पंढरी. लेखक जयंत पवार. दाजी, मला तुमची आठवण येते. नेहमीच ती यायची, पण आताशा वारंवार येते. मी त्याच्याकडे जळजळीत कटाक्ष टाकला. डॉक्टर आले आणि त्यांनी निर्णायक मत देऊन टाकलं, तुम्ही संपला आहात. भक्तीचा अपार आनंद लुटणाऱ्या वारकऱ्यांचं बेभान होणं थोर आहे. पुन्हा झोपी जातो या विश्वासाने की पुंडलिकाने जसं वीट फेकून पांडुरंगाला दारात उभं केलं, तसं तुम्ही तुम्ही कधीतरी विठ्ठलाला म्हणाल, आता जरा दूर हो, माझ्या लेकाला झोप येते, त्याला झोपू दे, माझ्या झोप.
जातो माघारी पंढरीनाथा.